सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा पंचदिनी कीर्तन सोहळा, मौजे कातपूर, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर. विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी, भजनी मंडळ तसेच युवक मंडळ कातपूर. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
कारखाना इथे ज्ञानोबारायांचा तुकोबारायांचा कारखाना आहे. ते वाचलं की माणसाची वाट इकडे तिकडे जात नाही. यदा कदाचित गेली तर तुका म्हणे नाड पाप ठाके हिताळ, त्याचं पाप अडवालं त्याला. आमच्या संताची चुकी नाही त्यात. हे कम्प्युटर टेक्नॉलॉजीची पिढी आहे, कीर्तनात कथेत आली पाहिजे. माझी विनंती तुम्हाला, तुमच्या बालगोपालांना आणा. तुम्ही मरायच्या अगोदर एकांतात आईने बापाने पोराच्या पायावर मस्तक ठेवून त्याला विनंती करा. जगात समोर तुमच्या मुलाचा तमाशा दिसल्यापेक्षा एकांतात पोराच्या पाया पडलेलं चांगलं आहे. पितयाने तैसा वंदावा कुमार जयाचे अंतरी देव वसे. कोट्याधीश होण्याचे स्वप्न पाहू नका. चांगल्या मुलाचा बाप, चांगल्या मुलाची आई होण्याचं स्वप्न पहा. ज्या पोरांच्या गळ्यात टाळ आहे त्यांची आई जर कीर्तनात असेल, बाप कीर्तनात असेल तर ते दहा वर्ष जास्त जीवन जगतात. तितकी ताकद आहे या गळ्यातल्या टाळामध्ये. दहा वर्ष आयुष्य देतो हा टाळ आमच्या आई वडिलांना. अरे आमच्या डोक्यातला फेटा आमच्या बापाला वीस वर्ष जास्त जगवणार आहे. जाणीव आहे, खात्री आम्हाला. आमचा बाप आमचा फेटा पाहत असेल त्यावेळेला आमचा बाप रडत असेल एकांतात की माझ्या पोराच्या डोक्यात नामदेवरायांचा तुकोबारायांचा फेटा आहे, भजन करतोय माझा पोरगा, याचा आनंद आहे. आणि खरं ती मुलं सांभाळली पाहिजे आपण, कारण आता ही हातातली पोरं नाही. तो आपला काळ होता असा डोक्यावरून हात पुरवावा लागायचा. कानाला हात पुरला त्यावेळेला पहिलीत घेत होते, तोपर्यंत घरून तयारी न जायचं ते पोरग. मला आठवते, मी गरीबाचा पोरगा, माझी आई घेऊन गेली मला जिल्हा परिषदेच्या शाळेत. त्यावेळेला गाळे नावाची गुरुजी होते. आमच्या आई त्या गुरुजींना म्हणे, गुरुजी विदर्भातली भाषा आमची आई, आमची म्हणे माय पोरग मला घरी लय त्रास देते, तुम्ही त्याला वर्गात घ्या. ते गुरुजी म्हणत, बाई हे काय पाळणा घर आहे काय, तुम्ही ते पोरग घरी घेऊन जा. नाही नाही गुरुजी घ्या, तो मोठा झाला आता, पाच सव्वा पाच वर्षाचं पोरग तुम्ही शाळेत घ्या म्हणता बाई, असं कसं चालेल? आमच्या आई म्हणे पहा तो मोठा झाला, त्याचा हात पुरून पहा, असं कांड शिल्लक होतो, पुरत नव्हता हात. गुरुजी म्हणत बाई घेऊन जा. आमच्या आई म्हणे घ्या हो गुरुजी, बाई घेऊन जा घरी. गुरुजी घ्या हो, बाई घेऊन जा घरी. गुरुजी घ्या हो, बाई घेऊन जा घरी. आमच्या आई विनंतीच करे. त्यावेळेला आमच्या आई त्या मास्तरला म्हणे घ्या, मास्तर म्हणत राहू द्या. आता आता सगळे जिल्हा परिषदेचे मास्तर रजिस्टर घेऊन हिंडून राहिले. बाई हो बाई, ते बाई म्हणते काय तुम्हाला पोरग होतं ना? पोरग होतं ना म्हणजे आहेच ना.
नाही म्हटलं ते आमच्या शाळेत. ते तुमच्या शाळेत नाही, वो तो गया Paithan nursery K G one K G two, तेव्हा कुठं फर्स्ट स्टँडर्ड, आता कुठं दिवस राहिले महाराज. ते शार्प बुद्धिवान पोर होती, प्रचंड बुद्धिमान आहे. यांच्याशी तुम्ही दोन पाच दहा मिनिट चर्चा करू शकत नाही. हा, नाही मला आठवतं, मी शिक्षकी पेशातला मनुष्य आहे. मी तुमच्या औरंगाबादला या बीड बायपासला अडीच वर्ष राहिलोय. मला मी मॉडर्न अध्यापक विद्यालयात माझं डीएड कम्प्लीट केलंय. मी डीएड झालो, आमच्या वेळेला इंटर्नशिप लागू होती, सहा महिन्याचं ट्रेनिंग होतं शिक्षकाला. ती एम एम शेख खात आमदार होते का खासदार होते, ते आमदार होते, त्यांचंच ते कॉलेज आहे. मग त्यांनी आमची ड्युटी लावली, सोनारी नावाचं गाव आहे फुलंब्री तालुक्यात. मग ते मेसचं जेवण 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 भलता कंटाळा आलेला, खूप कंटाळा, इतका कंटाळा की मेसचं जेवण जे जेवले त्यांना माहिती आहे ते फार वाईट जेवण आहे. हो, त्यात लोक सोळा काय घालतात, त्यांनी तोंड काय सोलतो, अपचन काय होतं, फार कठीण. मी प्रामाणिकपणाने सांगतो, त्या दोन अडीच वर्षाच्या कालावधीत मी एकही चांगलं लग्न सोडलं नव्हतं या परिसरात. लग्न कोण मंडपात घुसायचं, कारण पोट होतं ते. खरं सांगतोय तुम्हाला, श्राद्ध पिंडदान, तुम्हाला राग येईल, वाईट वाटेल, पण आता मला भूकच लागायची. मी म्हणजे आमच्यासोबत पंधरा वीस पोरं होते, सगळं लावा जमा तापा. एक मंगलाष्टक म्हटलं की जेवण मिळायचं, तेवढी तर ताकद आपल्यात होती, त्याला काय. मग त्या सोनारी गावात मी शिकवायला गेलो, मला खूप इच्छा होती घरच्या जेवायची. मी एका पोराला म्हटलं, बाळू तू डबा आणलाय का रे आज? तो म्हणे आणलाय ना गुरुजी. काय आणलंय रे? पुरणपोळी म्हणे. अरे म्हटलं आण. त्यानं पुरणपोळीचा डबा माझ्या समोर आणला, तुपात भिजलेली पुरणाची पोळी. मी एक घास तोडला आणि तोंडात घातला. त्याला म्हटलं वाह का छान पुरणपोळी बनवली, असं वाटते पूर्ण संपून टाकावी. तो म्हणे खा ना मग तुम्ही. त्याला म्हटलं मी तर पूर्ण खाईल, पण तुला जर कोणी घरी विचारलं डबा कोणी खाल्ला, तुम्ही खाव म्हणे, मी सांगेल कुत्र्याने खाल्ला. मला कुत्रा म्हटल्यावर तुम्ही इतके हसाल असे अपेक्षित नव्हतं मला, पण आता इलाज नाही, काळच वाईट आला. या पोरांचा नादी लागू शकत नाही, भयंकर आहेत ते. चला, घोटभर पाणी दिलं नाही तुम्हाला, घोटभर. कोण म्हणताय? वाटी म्हणते. कोणाला? आता शंभर टक्के आपल्या चार्जरची पिन लागते तुम्हाला. ती घागर त्या वाटीला उत्तर देते, खरंय म्हणे बाई तुझं, मी तुला कधी पाणी नाही दिलं ग, पण बाई जिच्याकडून मिळवायचं असतं ना तिच्या डोक्यावर नाही ग, तिच्या पायाजवळ बसायचं असतं. काय सूत्र आहे महाराज जगण्याचं. ज्याला मिळावं वाटतं ना त्यांना डोक्यावर नसतं बसायचं, चरणाचा आश्रय घ्यावा लागतो. ती घागर त्या वाटीला दाखवते, तुला काय वाटलं तू एकटीच आहे का इथं? अगं बघ तुझी बहीण खाली बसली माझ्या बुडाशी, कशी आहे? तुडुंब भरलेली आहे. डोक्यावरची माणसं रिकामी असतात आणि पायाजवळची माणसं भरलेली असतात. ज्यांनी ज्यांनी काही कालावधी तो अमर झाला, परिणाम काय?
कशाने अमर झाले तुम्ही? तुम्ही देहाने अमर झाले की आत्म्याने अमर झाला? देहाने अमर म्हणावं तर हा नाशवंत आहे, आत्म्याने अमर म्हणावं तो तो मुळात अविनाशी आहे. तुकोबर म्हटले, ज्यावेळेला कृपा होते ना अनुसरणाची, त्यावेळेला देह सुद्धा अमर करण्याची ताकद varkari संप्रदाय. प्रयाण काढी देवी विमान पाठविले, कलीच्या काला माझी अद्भुत वर्तले, मानव देह घेऊनी निजधामा गेले.
विमान पाठविले वर्तले निज गेले.
निळा म्हणे कमी कमी होत चाललं. इतकं प्रेम आहे आपलं देहावर. या देहा संबंधाने ना सगळं, मी अमुक बापाचा, अमुक आईचा, अमुक धर्माचा, अमुक पंथाचा, अमुक पदाचा, या देहाला लागलेत ना. आत्म्याला कधी पद लागत नाही, आत्म्याला कधी जात लागत नाही, आत्म्याला कधी धर्माची बाधा येत नाही. नाही येत. कुठे येते धर्माची बाधा? मोठी माणसं याचा विचार करत नाही. त्यांना माहिती आहे आजही जाणार आहे उद्याही जाणार आहे, त्याच्यामुळे याला वजा करून क्रांती करायची जीवनात. काही लोकांनी माझ्या राजाचा वापर धर्माकरता केला, केवळ धर्माकरता. हा मुस्लिम समाजाचा द्वेषी राजा कोणीच सिद्ध करू शकलं नाही आणि करू सुद्धा शकणार नाही. काय सलोखा सांभाळला छत्रपती शिवाजी महाराजांनी, किती जातीयता सांभाळली महाराज. हो, शिवरायाच्या राज्याखाली कधीच नव्हती वान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. एक एक वामनरावांनी वर्णन केलेलं आहे महाराजांचं. काळ्या राती तळपत होत तिच्या रूपाचं ऊन, अरे काळ्या राती तळपत होत तिच्या रूपाचं ऊन, अशीच देखणी होती एका मुसलमानाची सून, अशीच देखणी होती एका मुसलमानाची सून. त्या तरुणीला आई म्हणाला, हो, त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो शिलवान, म्हणून आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. बांधत होता मंदिर तेथे, बांधत होता मस्जिद, अशा नराच्या पुतळ्यापाशी अजून झुकत शिर, अशा नराच्या पुतळ्यापाशी अजून झुकती मान, म्हणून आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. वामन वाणेश्वरायाच करतो मी वंदन, अरे मला न आवडे साताही धर्माचे बंधन, असाच माझा राजा होता माणुसकीची कान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान.
varkari संप्रदायाचा विचाराचा राजा होता. संप्रदायानं स्वीकारलं ते स्वीकारलं गोड तत्व नाही. तसं नाही, संप्रदायानं जातीचा उल्लेख नाही केला कधी कुठे. जातीनं ब्राह्मण असेल कर्म नीच असेल, आम्ही नाही पाहत त्याच्या तोंडाकडे. जातीनं महार असेल, चोखा मेळा बंका जातीची महार, त्यासी सर्वेश्वर ऐक्य करी. कबीर मोमीन केलं. ज्या देहाला महार जात लागली होती वजा झाला देह, ज्या देहाला मुसलमान जात लागली होती वजा झाला. कुठे राहिला? अंतरला संसारा. हा देह वजा झाला की जातीचा उल्लेख नाही. आणि ते आम्ही केल्यामुळे आम्ही अमर पदावरती. अनुसरे तो अमर झाला, देह वजा झाला. पूर्ण अभंग काही मला सांगता येणं वेळेच्या मर्यादेत शक्य नाही. तसं पाहिलं तर कायद्यानं आपल्याकडे पाच मिनिट आहे आणि विठ्ठल काका तारीख घेताना काही पूर्ण अभंग सुटला पाहिजे असं ठरलं नव्हतं आपण. त्याच्यामुळे तुम्ही काय आमच्यावर गुन्हा दाखल करू शकत नाही तुमच्याशिवाय. जर अनुसरण आणि अंतर या दोन सूत्र, या दोन गोष्टी जरी माणसाला कळाल्या या अभंगातून तरी उपक्रम आणि उपसंहार अभंगाचा कळतो. अंतर वाढवायचं तेव्हा अमर होता येतं. अंतर वाढवण्याची सुरुवात अनुसरणातून घडते. अनुसरणाने अंतर वाढतं, अनंतर वाढलं की मनुष्य अमर होतो. अनुसरे तो अमर झाला, अंतरला संसारा. अन्वय असा काढायचा, अनुसरे तो अंतरला अमर झाला संसारा, असा सुद्धा एक अन्वय काढता येईल आपल्याला. किंवा अंतरला संसारा तो अमर पदावरती आरूढ झाला. अहो एखादा पुरावा द्या, उदाहरण द्या. काय उदाहरण, कितीतरी उदाहरण आहेत, पण प्रसिद्ध उदाहरण आहे रावणाचा मामा. का आले दोघं? आता दोघं मिळून तिसऱ्याला जवळ घेऊन महाविकास आघाडीची स्थापना करतील, सरकार बनवतील आपलं स्वतंत्र. काय आनंद आहे पोरांचा. मी तर या मताचा माणूस आहे हनुमान महाराज, पोरं आले पाहिजे, त्यांनी आपल्याला त्रास दिला तरी सहन करायची कॅपॅसिटी कीर्तनकारांनी तयार करून घ्यावी. आपल्या लेकरांचा आट आपण सहन करा कीर्तनात, ते इथं नजरेनं दिसले. अरे या वयात टाळ दिसणं पकवास दिसणं हे त्यांचं पुण्य आहे, त्या आई वडिलांचं पुण्य आहे. माता यस्य पतिव्रताम पिता यस्य सुचिर्भूतो अकोविद कोविद वाद वादान वदस्य तो नातिविदाम वरिष्ठा न सुरयो हि व्यवहारमेन तत्वावमर्शेन सहा म्हणंती. जडभरताच्या मुखातला श्लोक आहे सिंधू सुवीर देशाच्या राजाला सांगताना, मूर्ख असून विद्वान पंडितासारखं भाषण केल्यापेक्षा अज्ञान कबूल करणं हा जीवनातला पुरुषार्थ आहे. तसं अज्ञान कबूल करून ते पोरं, लढ कबूल करून ते पोरं जर आपल्या समोर बसत असतील तर त्यांना आपलं म्हणून त्यांना आपल्या जवळच देणं हा पुरुषार्थ आहे कीर्तनकाराचा, आणि केलं पाहिजे ते. असो रावणाचा मामा मारीच, केवळ एकदा अनुसरण घडलं, अमरपद मिळालं.
रावण आपल्या मामाकडे जातोय आणि म्हणतोय, मामा तुम्ही हरिण बना. म्हणे कशा करता? मला त्या सीतेला पकडायचंय. अरे त्यांच्या नादाला लागू नको, ती महापराक्रमी शूरवीर राम लखनजी सोबत आहे, सुरक्षेचं कवच आहे तिला, ती आदिशक्ती आहे. सहन करणाऱ्या स्त्रीकडे वाकड्या नजरेने बघायचं नसतं. भोगाची स्त्री वेगळी आहे आणि सहन करणारी स्त्री भोगाची वस्तू पाहायची नसते. महाराष्ट्रातल्या स्त्रिया सहन करणाऱ्या आहे, त्यांच्याकडे भोग या नजरेने पाहिलं की जीवनाचं वाटोळं होतं, ऱ्हास होतो जीवनाचा. कारण सहन करणारी माणसं सगळं सगळं संपवून टाकतात, सगळं. एक आमदार साहेब लोहाराच्या दुकानाचं उद्घाटन करायला गेले. तुमच्याकडे लोहारच म्हणता ना, त्या लोहाराच्या दुकानाचं उद्घाटन करायला गेलेले आमदार साहेब तिथं गेले, हातात कुंकवाचं ताट घेतलं, अक्षत होती, दिवा होता त्याच्यात, धूपदीप नैवेद्य अगरबत्ती सगळं. आणि लोहाराच्या दुकानाचं उद्घाटन आहे. हल्ली मोठ्या लोकांना कशाची उद्घाटनाला जावं लागतं. मी परवा वर्तमानपत्रात वाचलं, सन्माननीय महोदयांच्या हस्ते शौचालयाचं उद्घाटन. मनात विचार आला, हे उद्घाटन बसून करत असतील की उभं राहून? म्हणजे पेपरला ज्याने बातमी दिली त्याला जाऊन विचारलं पाहिजे की तुमची लेवल काय आहे बुद्धीची, कोणती बातमी आपण वाचावी कोणती देणाऱ्याने द्यावी, त्याचं भान राहिलेलं नाही जगात. त्या लोहाराच्या दुकानाचं उद्घाटन करते वेळी हातात ते ताट घेतलं आणि कशाला लावू, पहिल्यांदा घनाकडे बोट नेलं, घनाला बुक्का लावायचा, घनाला कुंकू लावायचं. तो लोहार दादा म्हटला, नाही हो साहेब घनाला नका लावू, हातोडीला लावू का? नाही नाही साहेब हातोडीला नका लावू. चिमट्याला लावू का? नाही नाही साहेब चिमट्याला नाही. बरोबर या भात्याला लावतो, गरम करतो ना तो. नाही नाही भात्याला नाही. आपण लावू कशाला कुंकू, त्या आयरनीला लावा. जुनी दिसते होती तर माझ्या आबाजी साहेब, आमच्या आजोबाने याच्यावरच व्यवसाय केला, आमच्या बापानं सुद्धा याच ऐरणीवर व्यवसाय केला आणि मी सुद्धा याच ऐरणीवर व्यवसाय करतोय. पण साहेब या ऐरणीवर घाव घालणारे अनेक घन बदलले, अरे चिमट्यात पकडणारे अनेक बदलले, अनेक छन्या बदलल्या, अनेक हातोडे बदलले. या ऐरणीवर गरम धातू करणारा हा भाता हजारदा बदलला आम्ही, पण सहन करणाऱ्या माझ्या ऐरणीनं अनेक घन जरी वाटी लावलेली असली तरी आयरन मात्र जशीच्या तशी आहे. कारण ती सहन करणारी आहे. सहन करणारी घन उद्ध्वस्त करते, भाता उद्ध्वस्त करते, पण मूळ सूत्र कधी हलू देत नाही. तसं दगडाच्या वस्तूवर झोपणारी सीता तुझं जीवन उद्ध्वस्त करून टाकेल. रावणा, सहन करणारी बाई येते, तिच्या नादाला लागू नको. त्यांनी डोळे बंद केले आणि डोळ्यात चित्र पाहिलं, सीतामाई काय करते, काय करते हे चित्र ज्या वेळेला पाहिलं त्यावेळेला काय करत होती. पत्ता पत्ता तिनका तिनका. नजरेला पंचवटी आली, पण चित्र दिसू लागलं मारीचाला. पत्ता पत्ता तिनका तिनका जोड़े जाते हैं, महलों के वासी जंगल में कुटी बनाते हैं. पान पान गोळा करून झोपडी बांधत होते पंचवटी. सीतामाई पानामध्ये पान, पानामध्ये पान अडकवत आहे. एक राजा के राज दुलारे बन बन फिरते मारे मारे, सबके कष्ट मिटाने वाले कष्ट उठाते हैं. जन जन के प्रिय राम लखन सिय वन को जाते हैं. जगाचा मालक कर्म स्वीकारतो हो. ज्याच्या वाटेला दुःख असेल ना कातपूरकर, दुःख दुःख मानू नका. अरे प्रारब्ध वशातलं दुःख कधी देवाच्या ताकदीनं बदलू शकतं. आलेल्या भागात सहन करा, सहन करण्याची शक्ती माणसाने गोळा करा. हो, न होय निग्रह देहासी दंड न तुकोबारायांची भाषा आहे. रडायला लागली मारीच ऐक रे रावणा. त्यानं तलवार काढली. कोणी? रावणाने. आणि मारीच्या मानेला लावली. तुझं मुंडकं उडवतो माझं जर नाही ऐकलं तर. बोल, तुला माझं ऐकायचंय की नाही? मारीच्या जीवनातला प्रसंग आहे कातपूरकर. झालो हरण तरी मरण, आणि नाही झालो हरण तरी मरण, पण फरक आहे मरणात. झालो हरण तर मारतोय राम, आणि नाही झालो हरण तर मारतोय रावण. या रावणाच्या हातून मरून नरकात खितपत पडल्यापेक्षा अकारण कारण करुणावरून आलय जगदाधार जानकी प्राण संजीवन असलेल्या श्रीरामाच्या हातून मरून या राक्षसाच्या जीवनाचा उद्धार केलेला किती चांगलं आहे. मी हरण बनेल आणि मृत्यू स्वीकारेल. तो मारीच हरण बनला. ज्ञानोबारे ओवी लिहितात, अवाटली असता बुद्धी विषय सुखची परमावधी, जीव तैसा उपाधी आवडी लोका, की तयाचे आसनी दिवा ज्ञानाचा गेला. तिनं हरिण पाहिलं, तिचं ज्ञान हरवलं.
ज्ञान हरवल्यानंतर त्या हरणाकडे पाहून तिला अपेक्षा निर्माण झाली, मला चोळी शिवायची. भगवंत त्या रावणाच्या मारीच्याच्या मागे गेले. देवाच्या धनुष्यातला बाण मारीच्याला लागला. तुकोबरे म्हटले मी त्याच्याकडे बघत होतो, त्याला बाण लागल्यावर त्या राक्षसाला मरणाऱ्या मारीच्याला पाहून दुसरं तिसरं काहीही म्हणावं वाटलं नाही. म्हणावं बघा बरं, तुमचे चेहरे असं वाटतं चहा घेऊन आले तुम्ही. भजनाचा आनंदच काही वेगळा आहे, नाही? अनुसरे तो अमर झाला, अंतरला संसारा. या संसाराचं या देहाचं अंतर वाढलं, अमरपद मिळालं. पण काय महाराज तुम्ही तर अनेक ठिकाणी कितीतरी ठिकाणी तुम्ही म्हटले होते मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, किती ठिकाणी म्हटलं होतं. आता तुम्हाला त्रास नाही होणार येताना, आम्ही सहन करू. न देखती गर्भवास कधी दास विष्णूचे. त्या गर्भवासाचं दुःख दुःख आम्ही मानत नाही. आम्ही म्हटलंय ना घेईन मी जन्म, आम्ही येऊ पुन्हा. त्रास होणार सहन करू. नाकी तोंडी कुर्मी किडे, गर्भवासीचे दुःख गाडे, विष्टाले चौकडे, आम्ही सहन करू. नातरी मातेची अवदर कोहरी, पचून विष्ठेच्या दातरी, उकडून नवमासवरी, जन्मो जन्मोनी परती. आम्ही नाही पाहत. काय पाहावं ते दुःख. मोठ्या सुखात छोटं दुःख वजा होत असतं आणि ते वजा करण्याचं काम आम्ही आमच्या जीवनात केलेलं आहे. त्यामुळे न देखती गर्भवास कधी दास विष्णूचे. का न देखती विसंबेना माता बाळा, तैसा लळा पाळावा म्हणून न देखती. अरे माय जसा लेकराचा सांभाळ करते ना तसा सांभाळ माझ्या परमात्म्यानं माझा केला. आणि काय दुःख बघ तरी बाबा त्या गर्भवासाचं, आम्हाला पाहावं सुद्धा वाटत नाही ते गर्भवासाचं दुःख. न देखती गर्भवास. जाता जाता आपल्याला सगळ्यांना आवर्जून सांगेल, जर आई सारखा सांभाळ संत करत असतील, परमात्मा करत असेल, आपलं पद देत असेल आपल्याला, तर आपण अनुसरण केलं पाहिजे. शरणागती किती महत्वाची. कोणी देत नाही महाराज, कोण देतो आपलं पद? आपुले पदी बैसविले, बाप रखुमादेवीवर विठ्ठले, भक्ता दिदले वरदान. कोणी सुद्धा देत नाही महाराज, कोणी देत नाही. अहो हलकट गोष्टी माणूस देत नाही व्यवहारामध्ये. देईल तर काय देईल समाज? तुमचं कौतुक करेल. जी वस्तू कामाची नाही ती माणसं वस्तू देतात, कामाचं आहे ते कोणी देत नाही. दोन एकर मिरची आहे, त्याला जोरदार मिरची झाली, तुम्ही त्याला विचारा तुम्ही काय फवारलं तुमच्या मिरचीला, तो ती नीट सांगत नाही, त्याला वाटते याला बी होईल. म्हणजे मोठेपणाचं सूत्र कोणी सांगत नाही हो. आणि मोठं पद देण्याकरता आपल्याला सांभाळ करत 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 नेतात. हे मोठ्याचं लक्षण आहे. कोणी देत नाही महाराज. सामान्य वस्तू देतात, त्या तर फिरत राहतात. लग्नातली साडी कोणी दिली की आपण खुश होतो. काय खुश व्हायचं त्या? मी तर माझ्या घरचं उदाहरण सांगतो. माझ्या लग्नात माझी बहीण आली होती आमच्यासोबत, आमची सासरवाडी मध्य प्रदेश. तुमच्याकडे पद्धत आहे ना नवरदेवाबरोबर मुलगी पाठवण्याची, सुवासीन.
नवरदेवाची बहीण जाते सोबत, आमची बहीणही सोबत. आता पद्धत अशी आहे की आपल्या बरोबर गेलेल्या मुलीला साडी नेसून देतात तिकडची माणसं. आमच्या सासूने आमच्या बहिणीला साडी नेसून दिली. ती साडी नेसून आमची बहीण घरी आली, आरती ओवाळायला आमच्या आई पुढे आली दरवाजात, मी उभा, आमचं कॅलेंडर उभं. आमची आई आमच्या पत्नीकडे पाहत नव्हती, आमच्या आई आमच्या बहिणीकडे पाहे. मी म्हटलं आपली आई तिच्या सुनेकडे पाहत नाही. आमच्या बहिणीच्या अंगावरची साडी आमच्या आईनं पाहिली. आमची आई म्हणे, सुषमा ही साडी कोणी दिली तुला नेसून? म्हणे दादाच्या सासून. चव नाही म्हणे त्या साडीला, इकडून नेसून गेली तीच चांगली साडी होती, काय साडी आणली तू? एका सेकंदात ती साडी सोडून इकडची नेसून गेली होती ती घाल. चल. आमच्या ताईनं ती साडी घडी घालून आमच्या आईकडे दिली. आमच्या आईनं त्या साडीची पुन्हा घडी घातली, पण जशीच्या तशी ती साडी कपाटात ठेवली. मला मुलगा झाला. हसू नका, लग्न झालं आणि लगेच मुलगा झाला नाही, तीन वर्ष झाले नंतर मुलगा झाला. काय समाज हुशार झाला कळत नाही. आता आपल्याकडे पद्धत आहे, मुलगा झाल्यावर तिकडची माणसं इकडे येतात, इकडची तिकडे जातात, तेव्हाही साडी नेसवण्याची पद्धत आहे. आमच्या आईनं बरोबर आमच्या सासूला तीच साडी तीन वर्षांनी नेसून दिली. आता आमची सासू म्हणजे आमच्या बायकोची माय किती विद्वान असेल, प्रचंड बुद्धिवान. आम्ही आमच्या बायकोच्या बुद्धीवरून कल्पना करू शकतो आमची सासू किती हुशार आहे. आता गेल्या महिन्यात आमच्या काकाची वास्तुशांती झाली. तुम्ही लवकर हसले, आमच्या सासूचा तुमचा काही कॉन्टॅक्ट आहे का? अहो खरंय तुमचं, आमच्या सासूने तीच साडी नेसून दिली. आता अजून तरी ती साडी आमच्या घरी पाहू, आता पुढचा कार्यक्रम कधी येतो, कारण पुढचा कार्यक्रम येईपर्यंत ती आमच्या घरात आहे. समजा पुढे माझं या परिसरात येणं होतं नाही होत, मी यांच्यापैकी कोणाला तरी सांगेल बाबा ती साडी कुठं गेली, म्हणजे तुमच्या डोक्यात ती साडी नको. आता विनोदाचा भाग वजा करा, पण अशा वस्तू कोणी कोणाला देत राहत. पण मोठे पण कल्पना करा, माझी आणि सन्मान्य महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री उद्धव साहेब ठाकरेंची भेट झाली आणि ते मला म्हटले, विशाल महाराज मागा तुम्हाला काय पाहिजे, आज मी तुम्हाला देतो. मी म्हटलं खरंच देता साहेब? हो देतो, मागा काय पाहिजे. मला असं वाटतं साहेब तुम्ही राजीनामा द्या आणि आपलं नाव तुमच्या. त्रिभुवनी ज्याची सत्ता तुकया रक्षिता तो झाला, न देखती गर्भवास कधी दास विष्णूचे त्रैलोक्यावर याचा अधिराज्य तो आमच्या रक्षणाकरता आला म्हणून न देखती. संबेना माता बाळा तैसा लळा पाळावा म्हणून न देखती गर्भवास. अमर झाला अंतरला संसारा म्हणून न देखती गर्भवास. कधी दास विष्णूचे झालेली सेवा श्रीमंत श्री मुक्ताईच्या चरणी अर्पण करतो. वाणीला विराम देतो. बोलण्यात गैत प्रमाणात कधी चूक असेल क्षमा करा. बरं वाटलं त्याचा स्वीकार करा. तुमचे वीस मिनिट जास्त घेतले, काही जास्त न घेता, त्यामुळं क्षमा करावी. जाता जाता आपल्याला सगळ्यांना विनंती करेल.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा पंचदिनी कीर्तन सोहळा मौजे कातपूर, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर. विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी, भजनी मंडळ तसेच युवक मंडळ कातपूर. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.